लागणार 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 इकडे तिकडे मार्बल मार्बल मार्बल. नरहरी बोलला बोलला.
नातू सून नई सून सगळी इली. आमच्याकडे भजन येणार हा, आमच्याकडे पण भजन येणार हा. मग ऐकता कोणाकडे फुले.
अजय अतुल.
मला निघालो तुम्ही येता का माझ्या साईना भेटाया तुम्ही येता का.
Hello guys, good morning. आणि हा आहे आपल्या बाप्पाचा दिवस
चौथा.
चौथा.
आपण आलोय, सहावा दिवस आहे.
हा, आम्ही गावी आलो त्याचा सहावा दिवस आहे आणि बाप्पाचा चौथा दिवस आहे. तर आज आम्ही काय काय करणार आहे फुल डेमध्ये ते तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये बघा.
आज आमच्याकडे भजन येणार आहे वाडीमध्ये. आज सगळ्यांकडे भजन असणार आहे.
सो तुम्हाला आम्ही भजन पण दाखवू.
हां, भजन पण दाखवू. आणि हे लेडीज लोक माझ्या मते आज प्रॅक्टिस करणार आहेत फुगड्यांची.
हां, ते फिक्स नाही आहे,
त्यांचं फिक्स नाही, बघू तरी पण ते असेल तर मग ते पण दाखवू. अजून तर अजून काही ठरलं नाही आहे. आणि उद्या परत आता गौरीचं आगमन होईल, परवा विसर्जन आणि मग त्याच्यानंतर बाप्पाचं विसर्जन. दिवस लगेच संपतात. आज चौथा पण दिवस आला आणि लगेच आता तीन दिवसांनी बाप्पा पण जाईल.
दहा दिवसाची सुट्टी काढून आम्ही गावी आलेलो.
त्यातले सहा दिवस संपले.
संपले. सात आठ नऊ दहा.
सो दिवस कसे संपतात समजतच नाहीत का.
फोर डेज टू गो. खूप फटाफट दिवस जातात. आणि खरं सांगू तर जेव्हा आपण गावी येतो ना तेव्हा मला मुंबईला मी विसरते. म्हणजे मला असं माहीतच नाही की माझी तिकडे एक दुनिया आहे. मला असं हेच आहे माझं दुनिया.
वेगळ्या दुनियेमध्ये डायरेक्टली येतो सगळे.
दिवस जातोय येतोय एकदम फुल, म्हणजे असं वाटत पण नाही की मुंबईला घर पण आहे एक. ठीक आहे, जाना है वापस जाना है, जॉब पे जाना है.
जाना है जाना है. बघा होय लपतोय लपतोय. अरे छोटा आहेस तू लपायला. आपल्याकडेच असतात रे, आपल्याकडे भरपूर खायला आहे पाठी. <laughs> पेरू आहे, चिकू आहे, सगळं आपलंच खातात, दुसरं काय नाही. दुसरीकडे कशाला जातील जवळ त्यांना भेटल्यावरती.
इथे पोट भरलं मग
इथे पोट भरला खाली जात नाहीत ते लोक, काहीच ठेवत नाही, सगळं खाऊन टाकतात. नारळ पण खातात आमचे. सो पाठी काही लावायलाच नको. आज जरा पाऊस शांत आहे आणि असंच राहू दे. खूपच पडला होता काल, म्हणजे काल पूर्ण रेड अलर्ट दिला होता सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडसाठी. सो काल मजबूत पाऊस पडला, म्हणजे काल परवा रात्रीपासून काल संध्याकाळपर्यंत पूर्ण कंटिन्युअस पाऊस, एका वेळ पण थांबला नाही, भरपूर पाऊस होता. पण आरतीच्या वेळेस गेला. आम्ही आरतीच्या वेळेस कधीच भिजत नाही, हे रेकॉर्ड आहे.
होत आहे की नाही तुमच्या दोघांचं?
आडवी करते.
तुम्ही यावे नर्तना.
अजय अतुल आमच्याकडे आलेले आहेत आज गणपतीच्या निमित्तानं.
सात स्वरा केली. तू कोणता घेतोय?
पहिलं वाला
बोल. नाही नाही बोल ते.
सात स्वरांनी हा, वरतीच बोललो ना घ्यायचं म्हणून.
तू मूळ वरती घेतोय.
वरती मी खालती.
सात
सात सात सात
मम्मी आता कंटाळणार आहे.
सात सात स्वरांनी
मम्मीला चला उठा.
सात.
त्यांचं
अरे
सात
तू लाव ते येणार ते बरोबर तुझं.
परत एकदा घ्यायचंय.
नाही येणार रे, गणणार परत बघ.
तू हे तर लाव, मी सांगतो. सात.
गणलं ना की परत लगेच स्टॉप करून टाक, परत परत नाही घेणार पूर्ण.
मनावर घेत घेतला ना मग बरोबर गातास, तोंडावर नाही घेतलं का नाटक.
सात सात स्वरांनी केली प्रार्थना.
हा
हा हा भारी होतं.
एवढंच बोलतो मी, पुढचं बोलतो.
बरोबर बरोबर आहे. पुढचा ह्याला बोलू दे, हा पण
परत परत.
ठीक आहे, चालेल, चल बोल.
छान बोलतो.
सो भजन मंडळी आलेले आहेत आणि भजन पण चालू झाले. मंदिरात पहिलं भजन आहे, नंतर बाकी घरांमध्ये. सो आता आपण पहिल्यांदा मंदिरात जाऊया भवानी मातेच्या. पाऊस पण नेमका जस्ट बाहेर पडलो, नेमका आला पाऊस, मग परत जावं लागलं. तिकडे गेल्यावर दाखवतो. सगळेजण अजून कोणीच आलं नाही, फक्त भजनी मंडळी आलीत. चला.
हाय गाईज, सो आम्ही आता आमच्याकडे आता भजन आहे, तर भजनवाले येणार आहेत.
कोणा सांगतो?
आणि
कोणा सांगतो?
आमच्याकडे आता भजनवाले येणार आहेत आणि आम्ही वाट बघतोय भजन जे ठेवलं त्याचं, कारण की आता पहिलं मंदिरामध्ये भजन होणार आणि मग आता वाडीमध्ये जेवढी घरं आहेत तेवढ्या सगळ्या घरांमध्ये जाऊन भजन करणार.
हम्म. हम्म.
त्यानंतर अजून एक घर आहे, मग कदाचित आमच्याकडे येतील. काय बोलता? बोला
काय बोला?
बोला, आप स्वतःशीच बोलायचं.
भजन भजनाचा ऐकता कोणाकडे?
हा, लोक ऐकणार.
लोक ऐकणार?
हो.
आमच्याकडे भजन येणार हा, आमच्याकडे पण भजन येणार हा. आता आवडतं
तुम्हाला आवडतं ना भजन? बोला अजून काय?
मला भजन आवडतं ना. जाऊ दे पुरे तेवढंच. माका आवडता भजन.
हा, भजन भजनाला काय द्यायचं खायला?
हा
खायला काय द्यायचं
लाडू देतात आणि काय देतात?
त्याचा काय बोलाव
सांगायचं?
लाडू बोला त्याच्यामध्ये.
त्यांना नको.
लोकांना सांगायचं ते काय आपण देणार आहे ते.
काय देणार आता तर मला माहिती आहे, सांगा.
बेसनचे लाडू.
हम्म.
खडकडे लाडू देतात आणि काय देतात
फुरे तेवढाच. आमच्याकडे भजन असा, आमच्याकडे भजन बघू घ्यावा आणि ब गणपती पण आहे ना, पाया पडा घ्यावा आमच्याकडे.
काय?
आमचे आमचे सगळे इले आहेत पोरगी टारगी.
हा.
हम्म. मुंबईवाल्या.
हा.
नातू सून नई सून सगळे इले आहेत.
हा.
तुम्ही पण या फुरे तेवढं.
दरवाजा मस्त साडी आपटून आपटून धुतास.
खेचा कापडतंय नाकडान धरतय.
काय म्हणतास खरा?
तर असं ती बघ करता काय ते
नाही, तुमची नाही, इकडची वरची.
वरची करते ती.
करे ना.
हो आला पालखी निघाली बाई आज शिर्डीला. आला हो आला निघाली बाई, लागलं बोलवून नरसाई मला निघालो तुम्ही येता का तुझ्या साईना भेटाया येता का?
आता आता जवळजवळ दुसऱ्या घरातलं भजन झालंय आणि आता आमच्याकडे चालू आहे तिसरं. अजून पाच बाकी आहेत, पाच घरं. म्हणजे माझ्या मते आज दोन तर तीन वाजतील, कारण आता वाजले दहा. सो भरपूर दिवसांनी जागरण होणार आहे. सो हे घर आहे आता आमच्या घरात, आता भजन होईल. गेलं तू बरा गेलं. येत आहे तिकडे, येत आहे मग बोल काय आता. त्याला पाऊस पण ना मध्ये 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 ठीक आहे, पण एवढा नाही आहे, भिजवत तर नाही आहे ॲटलिस्ट. चलो.
पाहता लोचनी सारे हो
माधव वरवा वा विठ्ठल बरवा वा माधव वरवा.
तो आमच्या इकडचं भजन आता जस्ट झालंय आणि आता दुसरीकडे चाललोय. अजून चार भजनं बाकी आहेत. काय श्री, कसं काय बोलतो मगाशी तू?
काय नाही काय तू बरोबर बोल.
बोला रे, कसं कस कसं होतं भजन?
चांगला चांगला होता, चांगला होता.
हा, तो तुझ्या एवढाच होता मुलगा, माहिती आहे ना?
हा माहिती आहे.
बुवा जो होता ना तो सोळा वर्षाचा होता, पण गा आवाज त्याचा एकदम मस्त आहे, म्हणजे खडा आवाज आहे, चांगला आहे, छान झालं भजन. आता इथून पुढे अजून त्याला चार भजनं बोलायची आणि त्यांच्या इकडे इकडून झाल्यानंतर मग त्यांच्या वाडीत जाऊन अजून त्यांची चार घरं आहेत, कारण उद्या पाचवा दिवस आहे, सो पाचव्या दिवसाचे गणपती विसर्जन होणार आहे. सो बाबा भजनं करणं वाटतं ते पण हे स्कोप नाही, पण त्यांचं खूप म्हणजे झोपायचे वगैरे खूप हे होतात, पण हेच दिवस असतात त्यांना, सो सोपं नाही आहे.
Bye bye.
Okay. Narhari बोलला बोलला, नरहरी बोलला बोलला, हरिनामी रंगला रंगला, हरिनामी रंगला, नारायण नामाची हो, नारायण नामाची हो, नारायण नामाची. सो ही होतं लास्टचं भजन या घरामध्ये आणि आता झालेलं आहे. आता वाजलेत पावणे दोन आणि इथून आता हे लोक परत जाणवलेलं जाणार आणि तिकडे अजून त्यांचे चार भजन आहेत बिचारे.
सो गाईज, आता इकडे अ, मंगळागौरची प्रॅक्टिस चालू आहे बाहेर. तुम्हाला गाण्याचा आवाज येत असेल. सो सगळ्या लेडीज आलेल्या आहेत आणि त्यात सगळे प्रॅक्टिस करतात. सो मी पण जाते थोडा वेळ बाहेर. म्हणजे मी बाहेरच होती, मी फक्त तुमच्याशी बोलण्यासाठी आतमध्ये आले. दिवेश तिकडे गेले, भजन वगैरे आहे ना आज पूर्ण. आमच्या घरचं भजन झालं, तुम्हाला दाखवली असेल ती व्हिडिओ. सो आता दुसऱ्यांच्या घरी गेल्या, तोपर्यंत आम्ही इथे आता फुगड्या खेळलो आणि आता ही मंगळागौर. Let's go.
जाणार बाई मी गणपतीच्या सणाला.
सासू माझी कटकट करी, माया ही धावते वरचे वरी.
सासू माझी कटकट करी, माया ही धावते वरच्या वरी.
सांगत सुटली गावात साऱ्या घराला.
सांगत सुटली गावात साऱ्या घराला.
जाणार बाई मी गणपतीच्या सणाला.
जाणार बाई मी गणपतीच्या सणाला.
चिव चिव करते चिमणी, चिमणी उडत जाय.
चिव चिव करते चिमणी, चिमणी उडत जाय.
जाऊन सांग माझ्या बापाला मी खुशाल हाय.
जाऊन सांग माझ्या बापाला मी खुशाल हाय.
गौरी गणपतीच्या सणाला मी येणार हाय.
गौरी गणपतीच्या सणाला मी येणार हाय.
रामेश्वराच्या गळ्यात बाई मी वेंचित होत्या कळ्या ग.
रामेश्वराच्या गळ्यात बाई मी वेचित होत्या कळ्या ग.
तिकडून आले पती माझे, चल चल राणी घरा ग.
तिकडून आले पती माझे, चल चल राणी घरा ग.
फुल बघ कोणाचा पडला तर. हा? ए लागणार लागणार लागणार, इकडे तिकडे मार्बल मार्बल मार्बल. अरे काय यांना काय? ए.
दादरावर फोटो काढू पदरावर. गणपतीच्या पाठीमागे पडले गहू पडले गहू.
मला येते पण आता येणार नाही. अगं पडेल.